सालम सालकी तुझी माझी पालखी, सालम सालकी तुझी माझी पालखी, पालखीत बसून खोबरं किसू, पालखीत बसून खोबरं किसू. चल चल राधे बनात ग, चाफ्याचं फुल माझ्या कानात ग. चल चल राधे बनात ग, चाफ्याचं फुल माझ्या कानात ग. सालम सालकी तुझी माझी पालखी, सालम सालकी तुझी माझी पालखी, पालखीत बसून खोबरं खिसू, पालखीत बसून खोबरं खिसू. गेले होते राणी फुल माझ्या कानी, गेले होते राणी फुल माझ्या कानी. फुगडी फू बाई फुगडी फू, फुगडी फू बाई फुगडी फू. गेले होते विहिरी विसरली दोरी, गेले होते विहिरी विसरली दोरी. फुगडी फू बाई फुगडी फू, फुगडी फू बाई फुगडी फू. गेले होते माडी विसरली साडी, गेले होते माडी विसरली साडी. फुगडी फू बाई फुगडी फू, फुगडी फू बाई फुगडी फू. गेले होते माडी विसरली कुडी, गेले होते माडी विसरली कुडी. फुगडी फू बाई फुगडी फू, फुगडी फू बाई फुगडी फू. सालम सालकी तुझी माझी पालखी, सालम सालकी तुझी माझी पालखी. पालखीत बसून खोबरं किसू, पालखीत बसून खोबरं किसू. चल चल राधे बनात ग, चाफ्याचं फुल माझ्या कानात ग. चल चल राधे बनात ग, चाफ्याचं फुल माझ्या कानात ग. सालम सालकी तुझी माझी पालखी, सालम सालकी तुझी माझी पालखी.